नमस्कार, आज आपण पाहूया EPFOचं पासबुक कसं चेक करणार, EPFOमध्ये बॅलन्स किती आहे आपण कसं चेक करणार. तर गुगलवरती EPFO type करा आणि त्याच्यानंतर पुढचा तुम्हाला ऑप्शन येईल, हा लिंक ओपन होईल. त्याच्यामध्ये इथे मेंबर पासबुक म्हणून ऑप्शन आहे, तर मेंबर पासबुकवरती क्लिक करा. मेंबर पासबुकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही विंडो ओपन होईल. इथे आपला UAN number टाका आणि आपला पासवर्ड टाका आणि हा कॅप्चा कोड इथे कॅप्चा कोड टाका आणि साइन इन करा. साइन इन केल्याच्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती OTP येईल, तो 6 अंकी OTP इथे टाका आणि व्हेरीफायवरती क्लिक करा. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपले पासबुक ओपन होईल. ओके, तरी आपण हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Digital Solution 18 या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.